उनका तुम्हें जो नवासे तुम्हारे गए ये दरूद सलाम.
हद्दीमध्ये आज रोजी मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त ईद मिलादची मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये शामराव नगर, संजय नगर आणि सांगली शहर पोलीस ठाण्यातील हद्दीतील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मिरवणूक काँग्रेस भवन ते पटेल चौक आणि झाशी चौक अशी करत अशी बदाम चौक या ठिकाणी आलेले आहे. बदाम चौकमध्ये मिरवणुकीची सांगता झालेली आहे. या ठिकाणी सलाम पडण्यात आला आणि त्यानंतर सर्व मुस्लिम बांधव आपापल्या घरी निघून गेलेले आहेत. या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक काढून एक चांगले उदाहरण मुस्लिम समाजाने घालून दिलेले आहे. धन्यवाद. हद्दीमधील त्याचप्रमाणे संजय नगर हद्द, शामराव नगर या ठिकाणावरून आलेल्या सगळ्या मुस्लिम बांधवांना सांगली पोलीस दलातर्फे हार्दिक शुभेच्छा. अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही जुलूस मिरवणूक काढून एक आदर्श घालून दिलेला आहे. कुठेही कुठल्याही आक्षेपार्ह घोषणा न देता फक्त देवाचं नाव घेत जी मिरवणूक निघाली ही एकदम आदर्श आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही मिरवणूक काढलेली आहे. याबद्दल तुमचे सांगली पोलीस दलातर्फे जाहीर आभार मानण्यात येतात. सर्वांना ईद मुबारक. आज पैगंबर जयंती आहे, उत्सवाचा सण आहे. आपण आपापल्या घरी उत्साहात ईद साजरी करावी. सर्वांना त्यामध्ये सामील करून घ्यावं. आजूबाजूचे शेजारी सर्वांना त्यामध्ये सामील करून घेऊन एक भाईचाराचा संदेश द्यावा. एवढे बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला नमस्कार आणि ईद मिलादसाठी माझ्या मुबारक देतो तुमच्याकडे. आणि आज ईद मिलादचं प्रोसेशन खूप शांतता झाले आहे. आप सगळ्या लोगों को मैं आभार देतो आणि नमस्कार. Thank you.
आज अल्लाचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस आणि आपण जगामध्ये अत्यंत महनीय असलेल्या एका श्रेष्ठ प्रेषितांचा आपण वाढदिवस साजरा करतोय आणि कोणाचाही जन्मदिवस आपण जल्लोषात साजरा करतो, त्याप्रमाणे आज तमाम सांगलीकरांनी मोहम्मद पैगंबरांचा जुलूस खूप जल्लोषात साजरा केला, त्याबद्दल तमाम सांगलीकरांचं अभिनंदन. आणि खरं म्हणजे मोहम्मद पैगंबरांनी जे शिकवण दिली संपूर्ण जगाला बंधुभावाची, शांततेची आणि ऐक्याची, अशा या महान व्यक्तीला मी शतशः नमन करतो. त्यांनी जगाला दिलेली शिकवण आपण प्रत्येकानं आचरणात आणावी. अगदी माझ्यापासून मनोभावने मी प्रार्थना करतो की प्रेषितांचा आशीर्वाद आम्हाला लाभावा आणि त्यांच्या विचारानं या जगामध्ये शांती लाभावी, महिलांचा सन्मान व्हावा, आपल्या आई वडिलांचा सन्मान आपण करावा, गोरगरिबांना भुकेल्याला अन्न आणि पाणी देण्याची जी शिकवण मोहम्मद पैगंबरांनी दिलेली आहे ते आपण प्रत्येकानं आचरणात आणूया. धन्यवाद.
गुलाम तुम्हारे हैं, ये दरूद सलाम का लो कबूल हमारे हैं, लो कबूल हमारे हैं. आका हो हमारे तुम, हम गुलाम तुम्हारे हैं, ये दरूद सलाम का लो कबूल हमारे हैं, लो कबूल हमारे. दुनिया ने हमें आका हर पल को सताया है, यहाँ कोई नहीं अपना, हर एक पराया है, हर एक पराया है. कहने को यहाँ अपना एक तुम ही हमारे है, ये दरूद सलाम का लो कबूल हमारे है.